विशेष करून टी ई टीच्या संदर्भानंच आज मिटिंगमध्ये बऱ्यापैकी चर्चा झाली आणि सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आहे टी ई टीच्या अनुषंगानं, खरं तर तो निर्णय देत असताना त्यामुळं महाराष्ट्रातल्या किंवा देशभरातल्या शिक्षकांच्यावर कशा प्रकारे अन्याय होणार आहे हीच सगळ्यात त्यातली महत्त्वाची बाब आहे आणि त्याच्यामुळं अनेक लोक त्या ठिकाणी अडचणीत येणार आहेत आणि त्यामुळं जो सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा पुनर्विचार निश्चितपणानं व्हायला पाहिजे आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र सरकारनंच पुनर्विचार याचिका दाखल करणं अपेक्षित आहे. आणि त्यासाठी खरं तर आम्ही राज्यभरातल्या सगळ्या संघटना शासनावर दबाव वाढवण्याच्या हेतून किंवा शासनावर दबाव वाढला पाहिजे, शासनानं पुनर्विचार याचिका दाखल केली पाहिजे, त्यासाठी आम्ही निश्चितपणानं आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे. आणि हे करत असताना अजून महाराष्ट्र सरकारनं दोन हजार तेरा साली जो टी ई टीच्या संदर्भातला आदेश काढलाय त्यानंतर कुठलाही आदेश काढला नसताना सुद्धा प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची जी कार्यवाही सुरू आहे तर तिला कुठलाही आधार नाही, तिला कुठलाही बेस नाही, केवळ सुप्रीम कोर्टानं वर निर्णय दिलाय आणि तो कुठल्या केसमध्ये दिलाय त्याचा संदर्भ काय याचा कुठलाही विचार न करता जिल्हा प्रशासन मात्र त्यांच्या मनमानी कारभार मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कार्यवाही सुरू करते. तर ती कार्यवाही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शासनानं त्वरित थांबवली पाहिजे आणि जो लोक त्या निमित्तानं लोकांच्यावर जो अन्याय होणार आहे तो थांबला पाहिजे, ही खरं तर त्याच्या पाठीमागची आमची भूमिका आहे. त्या पुनर्विचार याचिका दाखल केल्यानंतर त्याच्यावरचा जो अंतिम निर्णय होईल तो अंतिम निर्णय होईल तोपर्यंत प्रशासनानं कोणत्याही प्रकारची कार्यवाही त्याच्यामध्ये करू नये ही भूमिका आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनापुढे मांडणार आहोत. याशिवाय अन्य प्रश्न आहे, जसे शिक्षण सेवक योजना राज्यामध्ये लागू केली, ही शिक्षण सेवक योजनाच रद्द झाली पाहिजे ही गेली अनेक वर्षापासूनची आमची मागणी आहे, पण तिकडे दुर्लक्ष शासन करतंय, त्याही मागणीकडे आमचं या शासनाचं लक्ष वेधलं पाहिजे. या हेतून आम्ही त्याही विषयाच्या अनुषंगाने शासनाला विनंती करतोय की शिक्षण सेवक योजना रद्द करून सर्व शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात आली पाहिजे. त्याचबरोबर दहा वीस तीसची सुधारित आश्वासित प्रगती योजना आमच्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना लागू केली पाहिजे. संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय तात्काळ रद्द झाला पाहिजे. की ज्या शासन निर्णयाच्या कार्यवाहीने या महाराष्ट्रातल्या शाळा सगळ्या उद्ध्वस्त होणार आहेत, सगळे शिक्षक उद्ध्वस्त होणार आहेत, असा हा एक काळा निर्णय ज्याला आम्ही म्हणू, हा निर्णय शासनानं त्वरित रद्द केला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या निमित्तानं आम्ही शासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्याचबरोबर सगळ्यात जास्त आमचा महाराष्ट्रातला शिक्षक त्रस्त जर झाला असेल तर तो ऑनलाईन माहिती भरण्याच्या कारणानं प्रत्येक गोष्ट आज आमचा गुरुजी, तुम्हाला माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, कधीतरी तुम्ही सहज एखाद्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये जा, आमचे गुरुजी त्या ऑनलाईन कामातनं शाळेत दिसायला मागं त्या मुलांपुढे जायला आम्हाला वेळ नाही, मुलांना शिकवायला वेळ नाही, इतकी कामं आणि तातडीनं माहिती असते. आत्ता आम्हाला अकरा वाजता सांगितलं ही ही माहिती ह्या ह्या ॲपवर भरा, की ती साडे अकराला भरावी लागते.
इतकी जर आणि काही गरज नसते, ती ऑनलाईन द्यावी लागतात, ती ऑफलाईन माहिती द्यावी लागतात. इतका त्रस्त शिक्षक झालाय की ज्याला मनापासून वाटते की खरं तर गुणवत्तेसाठी काहीतरी करावं, तो सुद्धा शिक्षक त्रस्त झाला की मी आता काही करू शकत नाही, त्याची त्याला लाज वाटायला लागली की मी एवढं सगळं चांगलं माझ्याकडे ज्ञान असताना मी जर माझ्या मुलांसाठी काय करत नसेल. ही जी शासनाची कुठेतरी भूमिका आहे ही भूमिका बदलली पाहिजे. माहिती कुठली तुम्हाला, आम्हाला शैक्षणिक माहिती तुम्हाला पाहिजे तर आवर्जून मागा, ती महिन्यात एकदा मागवा ना. आणि त्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल तर आमच्याकडे दहा शाळांना एक केंद्रस्तर आहे, त्या केंद्र स्तरावर एखादा डाटा ऑपरेटरची जर शासनाने नेमणूक केली नाममात्र मानधनावर आणि त्यानं जर प्रत्येक शाळेतनं ती फिरून माहिती संकलित केली तर आमच्या गुरुजीच्या मागे हा त्रास राहणार नाही. म्हणून हे जे सगळे प्रकार चाललेत हे कुठेतरी बंद झाले पाहिजेत आणि नाहक शिक्षकांचा वेळ जो दुसरीकडे जातोय अध्यापनाशिवाय तो थांबला पाहिजे, ही प्राधान्याने आमची भूमिका आहे. आम्ही शासनाकडे कुठलेही आर्थिक प्रश्न फार मांडत नाही, शासन आज आर्थिक कारण सांगते. आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये असं एक शासन आहे, म्हणजे कुठलं शासन कुणीही त्या पदावर असू देत, पण आमच्या शिक्षकांच्या प्रश्नाकडनं गांभीर्यानं, कारण शिक्षण क्षेत्र जर दुर्लक्षित क्षेत्र असल्यासारखं जर बघायला लागलं, खरं तर समाजामध्ये शिक्षण, आरोग्य ह्या सेवा अत्यंत दर्जेदार असल्या पाहिजेत, पण शिक्षकाकडे शिक्षणाकडे दुर्लक्षितपणे बघितलं जात आहे आणि तिकडे जर दुर्लक्ष होत असेल तर उद्याची पिढी आणि उद्याच्या पिढीची की उद्याच्या मुलांची गुणवत्तेची अपेक्षा आम्ही कशी करणार, हा एक खरं तर विचार करण्यासारखा विषय आहे. आणि म्हणून आम्हाला फक्त शिकवू द्या, आम्हाला इतर कामं ठीक आहे ना, एखादी जन निवडणूक आहे, निवडणुकीत सुद्धा निवडणुकीपुरतं मतदानापुरतं काम ठीक आहे, पण आम्हाला बीएलओच्या त्या मतदाराची नाव नोंदणी करणं, तो मयत झाला की कमी करणं, नवा आला की नवीन करणं, लग्न झालं की त्याची नोंद करणं, ते फार वोटर स्लिप वाटेपर्यंत जर कामं करावी लागत असतील तर एवढा प्रचंड वेळ आमच्या त्याच्यामध्ये जातोय. आणि म्हणून ही जी अवांतर सगळी कामं आहेत, मग तुमच्याकडे आम्ही सातत्यानं म्हणतोय पोषण आहारासारखा विषय, अन्य कितीतरी विषय आहेत की ज्याच्यामध्ये आमचा गुरुजी सगळा गुंतून राहिलाय, यातून तो मोकळा झाला पाहिजे आणि या सगळ्या कामातून मुक्त आम्हाला करावं अशा प्रकारची मागणी आमची निश्चितपणानं शासनाकडे आहे. आणि हे सगळं करताना जर महाराष्ट्रातला शिक्षणाचा दर्जा खरोखर उंच आहे, आमच्याकडं इतकं मनुष्यबळ कमी आहे. आमच्याकडे मगाशी खांडेकर सर म्हणले की आमच्या खाजगी शाळा असतील किंवा माध्यमिकच्या शाळा असतील, हजारो पदं रिक्त आहेत आता जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये हजारो पदं रिक्त आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी, आमच्यावर ज्यांचं नियंत्रण असतं, शिक्षण संचालक ते अगदी केंद्र प्रमुख, तर आमचे शिक्षण संचालक सुद्धा अनेक प्रभारी आहेत, आमच्या अनेक जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी प्रभारी आहेत. आमच्या एक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक नाममात्र उदाहरण सांगतो, आठ तालुके आहेत मला वाटतंय, आठ पैकी एका ठिकाणी गट शिक्षण अधिकारी, सात ठिकाणी गट शिक्षण अधिकारीच नाही. गुणवत्तेची अपेक्षा मात्र शासन करते. आमच्याकडे एका एका केंद्र प्रमुखाकडे पाच पाच केंद्राचा पदभार आहे आता, अशी स्थिती तयार झालेली. म्हणून आमची मागणी आहे की ही जी रिक्त सगळी पदं आहेत ही पदं तातडीनं भरा.
आम्ही आणि एवढं सगळं पद नसताना सुद्धा आम्ही गुणवत्तेसाठी प्रयत्न करतोय. मात्र शासन शैक्षणिक धोरण ज्यावेळी ठरवते ते धोरण ठरवत असताना महाराष्ट्रातल्या ज्या संघटना म्हणून आम्ही ज्यावेळी काम करतो या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना, शिक्षण तज्ज्ञांना, आमच्या मध्ये सुद्धा खूप हुशार माणसं आहेत, खूप शैक्षणिक अभ्यास करणारी माणसं आहेत, यांचं मत विचारात घेऊन शैक्षणिक धोरणं राबवली जावीत आणि त्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. अशा विधायक गोष्टींसाठी आम्ही खरं तर हे आंदोलन पुकारतोय. आणि चोवीस नोव्हेंबर या दिवशी आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक संघटना, प्राथमिक, माध्यमिक, खाजगीच्या यांच्या वतीनं सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर त्या ठिकाणी आंदोलन करतोय. ते आंदोलन म्हणजे शाळा बंद करून आम्ही आंदोलन करतोय. शाळा त्या दिवशी सगळ्या महाराष्ट्रातल्या बंद असतील आणि प्रचंड संख्येनं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाच्या रूपात मोर्चानं त्या ठिकाणी जाणार आहोत आणि आमच्या या भावना शासनापर्यंत कळवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
डिसेंबर.
आपणही आमच्या या भावना तुम्ही समाज माध्यम, तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवाव्यात आणि शासनापर्यंत द्याव्यात अशी पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
एक एक एक
ऐका ना, मी काय म्हणतोय, पुढचे आलेच लोक, उशीर झाले, दहा मिनिटं झाले,
वितेश वितेशने बोलू दे.
दोनच मिनिटं बोला, कारण लोक थांबले तिकडे. दहा मिनिटं.
फक्त पत्रकार बंधू भगिनींच्या एकच लक्षात आणून देऊ इच्छितो की एवढे शिक्षक संघटना एकत्रित टीईटीच्या संदर्भात का झाले आहेत?
अशा प्रकारचे निवेदन अशा प्रकारचे निवेदन
तर सुप्रीम कोर्टाने दोन वर्षाचा अवधी दिलेला आहे.
आज
दोन वर्षात जर टीईटी पास झालं नाही तर नोकरीतून खारिज केलं जाणार आहे आणि म्हणून सर्व शिक्षक संघटना एकत्रित आले आहेत.
अशा प्रकारचे
सुप्रीम कोर्टाचे जज आणि त्या सगळ्यांचा आम्ही सन्मान करतो, परंतु ज्यांना वीस पंचवीस वर्ष नोकरीत येऊन झाले त्यांना परत ती परीक्षा पास करणं सोपं आहे का? एखाद्या I S ऑफिसरला आता आपण परत म्हटलं की तुम्ही I S परीक्षा पास करा, ते त्यांना सोपं आहे का? एखाद्या तहसीलदाराला म्हटलं तुम्ही एमपीएससी परीक्षा पास करा वीस वर्षानंतर, तर हे शक्य नाही. आताच आम्ही काही बातमी ऐकली की ज्या जज म्हणजे काही जज गुजरातमध्ये परीक्षा घेतली त्या जजना सुद्धा परत परीक्षा पास करता आली नाही.
विभागीय आयुक्तामार्फत.
तर हा अन्याय शिक्षकांवरच का? हा प्रमुख मुद्दा घेऊन सगळे शिक्षक एकवटलेले आहेत. चोवीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड संख्येने माध्यमिक प्राथमिक शिक्षक एकत्रित येऊन मोर्चा करणार आहेत. तुमच्या वतीनं शासनाला निवेदन करतो, विनंती करतो की हा टीईटी सारखा विषय असेल, जुन्या पेन्शनचा विषय असेल, शिक्षण सेवकाचा विषय असेल आणि शिक्षण क्षेत्रात अजून तत्सम जे विषय असतील त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि शिक्षकांचा जो होणारा रोष आहे त्याला थांबवावं, एवढं विनंती करतो.
एक आभारच मानतो आता.
एकच एकच मिनिट राठोळे सर, एक मिनिट बोलतो मग.
हा
ऐका ना, नाही नको, एक मिनिट नाही थांबलेत लोक.
मुद्दे राहिले.
ठीक आहे, तो
ऐका ना, चालू राहू दे.
आभारच मानतो. या ठिकाणी या ठिकाणी आपण सर्व संघटनेच्या वतीनं आपली भूमिका सर्वांनी मांडलेली आहे. सर्व पत्रकार मित्रांचं, बंधू भगिनींचं मी सर्वांची समन्वय समितीच्या वतीनं आभार मानतो आणि ही पत्रकार परिषद संपल्याचे जाहीर करतो.